लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी तेरा राज्ये व केंद्रशासित प्रदेशांमधील अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये रात्री साडेदहा वाजेपर्यंत सरासरी सहासष्ट पॉईंट त्र्याण्णव टक्के मतदान झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडीसाठी महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, बिहार, मध्य प्रदेश या मोठ्या राज्यांचा मतटक्का हा घटला आहे. आणि त्यातही दुसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रात सर्वात कमी मतदान झाले आहे. सव्वीस एप्रिलला म्हणजेच पहिल्या टप्प्यात चौसष्ट टक्के मतदान झाले असून दुसऱ्या टप्प्यात त्यात जेमतेम तीन टक्क्यांची वाढ झाली आहे. नमस्कार, मी सुजाता शिरसाट शेकडे, आपण पाहत आहात लय भारी. एकीकडे निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मतदानाला सुरुवात झालेली आहे. अजूनही उमेदवारांचे पक्षांतराचे खेळ सुरूच आहेत. दोन हजार चोवीसची ही निवडणूक खूप महत्त्वाची असणार आहे. ती यासाठी की यावेळेस मोठ्या प्रमाणात झालेल्या पक्षफुटीमुळे बरेच जुने मैत्री असणारे एकाच पक्षातील सोबती आता विरोधक म्हणून एकमेकांच्या आमने सामने असणार आहेत. पण जर मतदारांचा असा थंड प्रतिसाद असणार असेल तर याची नेमकी झळ कोणाला बसेल हे पाहणं गरजेचं आहे. लोकसभेच्या दुसऱ्या टप्प्यात शुक्रवारी पूर्व विदर्भातील वर्धा आणि पश्चिम विदर्भातील यवतमाळ, वाशिम, अमरावती, अकोला आणि बुलढाणा या एकूण पाच मतदारसंघात रात्री साडेदहा वाजेपर्यंत उपलब्ध झालेल्या आकडेवारीनुसार अठ्ठावन्न पॉईंट शून्य नऊ टक्के मतदान झाले आहे. पहिल्या टप्प्यात पाच मतदारसंघांमध्ये सरासरी त्रेसष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदान झाले होते. तेच यावेळी राज्यातील मतांचा आकडा साठ टक्क्यांनी घसरलेला दिसून आला. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली आणि नांदेड या तीन मतदारसंघात पाच वाजेपर्यंत सरासरी त्रेपन्न पॉईंट एकोणऐंशी टक्के मतदान झाले. मतदारांचा निरुत्साह आणि वाढत्या उन्हाच्या झळा या कमी टक्केवारीला बसल्या असल्याचं सांगितलं जात आहे. दुसऱ्या टप्प्याचं एकूण मतदान लक्षात घेता महाराष्ट्रात अठ्ठावन्न पॉईंट शून्य टक्के, उत्तर प्रदेशमध्ये चोपन्न पॉईंट पंच्याऐंशी टक्के, बिहारमध्ये पंचावन्न पॉईंट चौतीस टक्के, मध्य प्रदेशमध्ये सत्तावन्न पॉईंट ब्याण्णव टक्के, कर्नाटकमध्ये अडुसष्ट पॉईंट एकतीस टक्के, राजस्थानमध्ये चौसष्ट पॉईंट सात टक्के, पश्चिम बंगालमध्ये एकाहत्तर पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के, आसाममध्ये एकाहत्तर पॉईंट अकरा टक्के, छत्तीसगडमध्ये त्र्याहत्तर पॉईंट बासष्ट टक्के, जम्मू काश्मीरमध्ये बहात्तर पॉईंट चार टक्के तर केरळमध्ये सहासष्ट पॉईंट सतरा टक्के मतदान झालेले आहे. हे मतदान सुरू असतानाच त्याविषयीच्या अनेक तक्रारीही आता समोर येत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील बाभुळगाव तालुक्यातील फाळेगाव केंद्रावर मशाल चिन्हापुढचे बटन दाबल्यावर व्हीव्हीपॅटमध्ये धनुष्यबाण अंकित होत असल्याची तक्रार मतदार नितीन बोंद्रे यांनी तहसीलदारांकडे केली आहे. शिवाय याच शहरातील छोटी गुजरी परिसरात मतदारांच्या बोटावर शाई लावून व त्यांना पैसे देऊन मतदान न करण्याचं आवाहन करताना एका व्यक्तीला पकडण्यात आले आहे. मेळघाटातील रंगबेली, धोकडा, कुंड, खामदा अशा सहा गावांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. बिलोली तालुक्यात तर वेगळीच घटना घडली आहे. पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करूनही नोकरी नसल्यामुळे निराश झालेल्या एका तरुणाने ईव्हीएम यंत्र फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
मतदारांची चांगलीच नाराजी यावेळेस दिसून येते. दोन हजार एकोणीसला सदुसष्ट टक्के मतदान झाले होते, तेच दोन हजार चोवीसला सहासष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्के असे प्रमाण घसरले होते, ज्याचा अर्थात भाजपला फायदाच झाला होता. पण यावेळेस मराठा आरक्षणामुळे मराठा मतदारांमध्ये पसरलेली नाराजी असेल, बदललेली जातीय गणित असतील किंवा हिंदू राष्ट्राच्या नावाखाली जो गोंधळ माजवला जातोय त्यामुळे दलित मुस्लिम अशी बहुल मतं आता महाविकास आघाडीच्या बाजूनेही पडू शकतात. अर्थात जो काही निकाल असेल तो चार जूनला कळेलच, पण त्यासाठी मतदारांनी त्यांचा हक्क बजावणं फार गरजेचं आहे. कमी मतदानाची झळ ही महायुतीला बसेल की महाविकास आघाडीला हे आता महत्त्वाचं नाहीये, तर ती लोकशाहीला बसेल याचा मतदारांनी विचार करणं जास्त गरजेचं आहे.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.